इथं. नमस्कार मित्रांनो, आज बनवूया आपण साबुदाणा खिचडी मस्त गावच्या पद्धतीनं. चला, तेल टाकले आहे पहिल्यांदा कढईमध्ये, गरम झाले आहे ते. मिरची टाकूया. हो हो, स्लो स्लो. तर ते कशी भाजते. आता आपण टाकूया चिरलेला बटाटा थोडासा. साबुदाणा खिचडी बटाटा एकदम मस्त पॉवरफुल होतो. बटाटा टाकलेला आहे, थोडंसं हलवून घ्यायचं आपण. मस्त लाल रंग भाजला ना बटाटा, मग थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. थोडा भाजून घेऊन तेलामध्ये भाजून घे जरा बटाटा. कसं मस्त भाजतोय बघ बटाटा. मस्त थोडासा करपूस भाजून घ्यायचा. कसं घरच्या घरच्या चा Ghar ka khana चॅनलमध्ये ला तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माय बापू, शाबू टाकायचे. शाबू मस्त उपवासासाठी साबुदाणा खिचडी एक दहा पाच मिनिटात रेडी होते बघा. जरा हलवून घ्यायचा. त्याच्यावर आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा. जरा इस्त थोडा कमी करायचा.
हे मस्त झालं. थोडंसं त्याच्यावरती झाकण ठेवायचं वापर वापरायसाठी थोडंसं, म्हणजे मस्तपैकी वापरते. आणि आपली साबुदाणा खिचडी. आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्हाला कुठली नवीन रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये रेसिपीचे नाव सुचवा, आपण बनवून देऊया. चला थोडं वापरायला ठेवा, नको नको.